पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात नवरात्रीच्या पूर्वतयारीसाठी पुरातन सोन्याच्या दागिन्यांची डागडुजी करण्यात येते. शिवकालीन ते पेशवेकालीन असलेले हे अमूल्य दागिने विठ्ठल आणि रुक्मिणी मातेस नऊ दिवस परिधान केले जाणार आहेत.
पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात नवरात्रीच्या तयारीसाठी खजिन्यातील पुरातन आणि अमूल्य सोन्याच्या दागिन्यांची डागडुजी सुरू आहे. गरिबांचा देव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विठ्ठलाचा हा सोन्याचा खजिना असून सध्या विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या दागिन्यांची घडणावळ आणि डागडुजी होतीये. या निमित्ताने शिवकालीन, पेशवेकालीन, शिंदे आणि होळकर काळातील सुमारे चारशे ते सहाशे वर्षांपूर्वीचे पुरातन दागिने बाहेर काढण्यात आलेत. हे दागिने पुन्हा एकदा चमकदार करण्यासाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत. मंदिराच्या खजिन्यात साधारणपणे साडेतीनशेहून अधिक अमूल्य दागिने आहेत, जे नवरात्रीच्या नऊ दिवसात विठ्ठल आणि रुक्मिणी मातेला परिधान केले जाणार आहेत. ही माहिती विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. राजेंद्र शेळके म्हणतात, हे दागिने मंदिराच्या इतिहासाचा भाग असून त्यांची काळजीपूर्वक देखभाल केली जाते. नवरात्रीच्या काळात भाविकांना हे दागिने दर्शन घेण्याची संधी मिळेल, ज्यामुळे उत्सव भाविकांसाठी आनंददायी असणार आहे.
येत्या बावीस सप्टेंबर पासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. या उत्सवानिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीमार्फत विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये विठ्ठल मंडप, रुक्मिणी मंडपामध्ये कीर्तन, भजन, त्याचप्रमाणे हरिपाठ, विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्याचप्रमाणे विठ्ठल आणि रुक्मिणी मातेला, विशेषतः रुक्मिणी मातेला वेगवेगळ्या प्रकारचे वस्त्र, त्याचप्रमाणे अलंकार आपण परिधान करत आहोत. हे जे अलंकार परिधान करतो ते अतिशय मूल्यवान आणि प्राचीन कालातील आपल्याकडे अलंकार आहेत. विठ्ठलाकडे आणि रुक्मिणी मातेकडे मिळून जवळजवळ आपल्याकडे साडेतीनशे असे अँटिक दागिने आहेत. पुरातन कालामध्ये राजे महाराजे असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, होळकर घराणा असेल, शिंदे घराणा असेल, यांनी पांडुरंग चरणी आणि रुक्मिणी माते चरणी हे दागिने अर्पण केलेले आहेत.